नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता सत्यनारायणच्या पूजेसाठी नंदिनी आणि काव्या खूपच छान तयार होतात, खूप सुंदर दिसत असतात. पार्थ आणि जीवासुद्धा अगदी तयार होतात. स आता हे द- चौघेही पूजेला बसतात आपापल्या जोडीबरोबर. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की चला आता पूजेला सुरुवात करूयात, त्यासाठी आता तयारी करून घ्या. तेव्हा आता पार्थ आणि जीवा आपल्या डोक्यामध्ये टोपी घालतात आणि काव्य आणि नंदिनी आता काव्य ही आता पार्थच्या हाताला हात लावते आणि नंदिनी ही जीवाच्या हाताला हात लावते. तर गुरुजी म्हणतात की चला अजमान सुरू करा. तेव्हा मात्र आता लगेच पार्थ हा म्हणजे जेव्हा लगेच त्याच्या म्हणजे डोक्यामध्ये प्रकाश पडतो, तो लगेच म्हणतो की ही पूजा कुणासाठी करतो आपण. लगेच तो पूजेच्या त्या पाटावरून उठतो. तेव्हा आता लगेच पार्थ विचारतो की ही पूजा कुणासाठी करतो. तेव्हा लगेच मानिनी विचारते की काय बोलतोस पार्थ, अरे कुणासाठी म्हणजे म्हणजे मी तिच्याबरोबर जोडीने पूजा करायला बसलो आणि तिला तर माझ्याबरोबर संसारच करायचा नसेल तर. आता सर्वजण धक्क्याने बघत असतात. तर नंदिनी आणि जीवा हे सुद्धा अगदी धक्क्याने बघत असतात. तेव्हा आता जीवाच्या समोर काव्या अजून सुद्धा ह्या नात्याला तिने स्वीकारलं नाही हे सत्य मात्र आता जीवाच्या समोर येते. तेव्हा मात्र आता पुढे काय होईल आणि काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.